नाही करणार. गप झोप, मला डोकं दुखायले.
हा.
हा बोला, काय म्हणता?
उद्या आता आम्हाला करमणार नाही, सगळं घर खाली होईना. आजी होती, आजी बी चालली.
कुठं
आया तुला करमणार का?
आजी कुठं चालली?
नाही करमत मला.
नाही करमत ना?
आजी चालली गावाला, आजी चालली गावाला.
होय, आजी कुठं चालली?
गावाला
गावाला. गावाला कुठल्या?
पिल्यासाठी येणार आहे मी, तुमच्यासाठी नाही येत.
चालली वाघोलीला. हा पिण्यासाठीच का?
पिल्यासाठी येणार आहे, पिल्यासाठी.
बघा आजी ना वाटत
हा, पिल्याच गोळ्या देतोय उघडल्यामुळे.
पिल्या चांगला.
लय मजा कर.
मेडिकल मध्ये
त्याची भांडत होता आईला.
हं.
हा ए तू गप ना म्हणत होता.
हं.
हा विचारा की.
म्हातारी आजी गप.
हा
असं म्हणतो.
या म्हाताऱ्याचे गप गप काय गप नव्हते काय करत चिर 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 चिर.
मताले आजे ए गप, ए तू गप ना म्हणला. झालं का लावून?
झालं, बंद करा.
आहा आहा, काय छान वाटायला लागले. मम्मी मम्मी तर कधीच तेल लावत नाही,
गरम होईल
ते माझ्या बॅग,
लाव म्हणलं की.
हे गरम व्हायला लागलं.
त्या बॅग मध्ये नवरा तेल पुढे आणलं.
नवरत्न तेल लावत नाही, कुठलं लावायचं?
कुठे काय गाडे
गोळ्याचा तुला नको.
मला नको नवरत्न बाबा, नवरत्नाने पांढरे होते केस.
काय काय नव्हतं तुमच्या दे माझ्या ढोसकर लावून.
अरे ह्याचं झाल्यावर माझा नंबर आहे का?
आता जुना असून सुद्धा इतकं गरम व्हायला
हा
नाही.
आणि आपण
ए बाबा, माझा नंबर दुसरा आहे.
मुंबईमध्ये माझी माहिती ना, पहिलीच वेळा बघितली थंडी वाजायची.
त्या पोरावानी करते गप नाही.
अशी थंडी आयुष्यात पहिल्यांदा.
इथं इथं
त्या ह्याला जोगेश्वरला काय तुम्ही होतं की राहायला?
ही मम्मी मम्मी तर शिकलाय पिल्याने बर का.
दिंडोशीला काय जोगेश्वरला
हा मम्मी तर
दिंडोशीला.
गप ना.
मागं एक मोऱ्यात फॅन लावला तेव्हा मला बरं वाटलं. बरं वाटलं म्हणलं का क- मला वाटलं पसारा घ्यायला लागतो काय की.
दिंडोशीला, दिंडोशीला, दिंडोशीला.
आम्ही तर एकोणीसशे ब्याऐंशी पासून कधी थंडी नव्हती.
पसारा न्यायला नाही दादाला.
दादा दादा
एकोणीसशे ब्याऐंशी पासून मुंबईत आहे,
ए,
इकडे मला
कधी थंडी नाही.
मी काय म्हणलं हा.
फोन केले, म्हणजे बाबजी काय बी करा, लवकर येत असलं तर मी जळून मरणार आहे. हा म्हटलं काय झालं असलं तुम्ही या म्हणजे इथं सांगते म्हणजे दादा काय मी शाक बाजार बघ मी
यायचंय नाही का? हा पडदे
कुठं आहे का आपण सडकून घ्या तुम्हाला दाखवलं
काय
येणार आहे.
तो दादा ते पोरगी आहे दाखवलाय ती.
पाहुण्याची वरच राहू दे, हात नको ठेवू. ध्यान राहा इकडं
काय हे अगं सकाळी साडे काढून दे ना मला सकाळी दे.
पण कशाचं काय काय ते खरं होतं काय उगं ते मामाला लुबाड केली,
माऊ निघाली, फिटी निघाली, फिट
काय
मामाला एवढी मोठी बडबड केली पण माघारी बोलू नाही हो मला.
घाल एकदम,
एवढं मोठं मोठं देव देव त्याला करायला लागलाय म्हटलं येताय का नाही म्हटलं गाव ना ना येतो की मी.
फिटी
केरबा मला बारका होता, केरबा बी होता का नाही माऱ्या?
फिट घाल, वर घे वर घे वर घाल,
हम्म, हा
केरबा बारका होता
फिट घाला, सुटलं नाही पाहिजे बघ केस, फिट घाल.
बाबा
दिंडोशीला ग बाई, आई तुला काय माहित नाही.
दिंडोशीला असताना
दादा नका दादानं मटण
दिवशी
उगा ती ताण आहे पुढं, कशाला उगं राव काय पण मान लागला.
नाही नाही
दादानं मध्ये सगळं भांडण केलं, पण त्याला वडापाव वडापाव चारून
सर्व.
तवा गावाकडे होतो कामीनच झाली.
चारून ना कावीळ, टायफॉइड, मलेरिया सगळंच आणलं दुखणं लेकराला माझ्या.
ए दादासोबत भांडण नव्हतं केलं, ते दादाच रागाने गेलता.
हा मग हा.
त्यांना म्हणे बाईच्या घराचं सारखं बसायचं दादा ना आणि त्यासोबत बबल्या
बीड बीड जात होता.
अरे हे पंखा का काय रे बाबा हे?
त्यासोबत बबल्या त्यासोबत बबल्या बबल्या जायचा ग.
झोप यायली मला,
त्याच्या स्पीड बघून मला गरम व्हायला लागले.
झोप यायली लय
झोप आता आम्हाला पण झोप लागली. आम्हाला किती दिवस झोप नाही.
नाही ते तू त्या
किती दिवस झोप नाही
तीन
तुला फॅन जे होता
का?
दिवस झालं झोप नाही.
ना, खाली होता जास्त, त्यामुळं पाठीमागं साईडला मारला हे लागला.
आता इथं राहा मला तर राहाय पण नाही की निघायला लागले लगेच, ही माऊ बी निघायली लगेच उद्याच.
तिथं ते साईडला मारला पत्रात आहे,
हो, मी येते का नाही?
का तू अगं
तुम्ही येते का ग?
पण फॅन खाली असल्यामुळं बर्फ हवा लागत होती.
तू कशी येते? रात्री आली की सकाळी जाते, असं मी पण येते मग.
अगं मग मी तेवढं तर तोंड दाखवायला येते, तुम्ही तसं बी येत नाही की.
अरे पण मग मी बघ आता पुढच्या पुढची मला नाईट ही संपली ना,
ए, केलं ना ते पाळी. आता ही तेल बघते का त्याच्यात
हा
आता तीन दिवसाची उद्यापासून नाईट आहे माझी, ती संपली ना मला सुट्टी असती.
काळं थोडी ती.
माधुरी,
हा
मग मी काय करते, आज येते आणि उद्या सकाळी ट्रेनला बसते.
नाही नाही, युट्यूबला मी काय टाकलं मला काय होत नाही काय?
काय
गाणे येते
आता मग मी टाकले मग कसं काय आपलं काय होत नाही काय नाही
हा
आता लगेच होत असते का?
त्याला फॉलोअर पाहिजे की.
नाही, मग काय करायचं साठी सांगतात नाही
काय नाही, पब्लिक अकाउंट आहे ना.
बघ ना काय अकाउंट माझं
त्याला काय काय लावायचं लबर?
लबर नाही अगं, तो क्लिप ठेवला होता ना, कुठे गेला तू?
कशावर टाकले?
मला येत नाही तुला.
युट्यूबला टाकले त्यांनी.
युट्यूबला काय टाकले?
हा
हा, आम्ही पण
मला देऊ का लबर?
असं नाही
मला देऊ का लबर?
इंस्टाग्रामवर आहे.
बारका आहे का डिस्प्ले लाव
आयडेंटिटी सांगा.
दिसलं नाही काय
क्लिप
चौदा वीस
लबर?
पूर्ण घाला ना अशी दुमड, पूर्ण वेणी घाला
गणेश गायकवाड,
व्यवस्थित सांगायचं, व्यवस्थित सांगा.
ना अशी दुमड जरा.
गणेश गायकवाड चौदावी चौ हा फॉलो करा, सबस्क्राईब
गणेश गायकवाड चौदा वीस I D.
काय पण सांगायला आगाव लागाव ही बेन.
करा.
चेष्टा चेष्टा मध्ये आहे आम्हाला.
हा मजा करायला लागला काका ती.
हा आमचा कसा हा नातो आहे ना,
हा
आमचा नातू आहे.
हा ही नातो.
आणि असं येड्यात काढतोय उगा.
हा
हा सांगा आयडी म्हणून. हा
हा, मग तुझ्या काय म्हणते,
आणि सगळ्यात ज्येष्ठ नाता होतो.
हो
मी लय खतरनाक आहे, लय डेंजर आहे म्हणतोय.
हॅलो हा ओरडत आहे
का? हा, मी लय डेंजर माणूस आहे म्हणतोय.
ओके
लय चिरकुट.
असं दुमडून घाल, दुमडून.
थांब मग आता लबर तर काढू का तुंबायला?
हम्म, हा सुटली नाही पाहिजे.
तू केस कापते तर परत असलं करते बाई ग.
सहकुटुंब सहपरिवार आहे सर्व.
हा बघ ना की केवढे केवढे
केस काप.
हे ज्येष्ठ, हे ज्येष्ठ
अगं मी कापले.
हे आमचे बा भाऊ पण आहेत, सख्खे चुलत भाऊ आणि साडू आहे आमचे.
आणि हा
सगळे चुलत भावाने साडू साडू
ही त्यांची मेवणी
किती नंबरची?
आणि हे आमच्या भाऊचे
तीन नंबर, हा दोन नंबर, दोन नंबर म्हणजे
तिसरा नंबर,
साडू साडू म्हणजे काय एका कंपनीने फसवलेले दोन कामगार का?
तीन नंबर ओ भाऊजी.
त्या त्यांची बहीण त्याच्यातलं ती ते लांबचे सासू.
एका कंपनीने फसवलेले दोन मॉडेल.
नका नाही बाबा, मला काय पुढे लागतं.
नाही तसं मॉडेल चांगले आहेत, मध्ये मध्ये हँग होत्यात.
अरे बास कर ना आता माझ्या.
सहकुटुंब सहपरिवार आहे.
बघा माझी वहिनी केवढी आहे.
एक आम्ही जोक म्हणून करतोय, आम्ही असं मजा करत असतोय, त्यामुळे तुम्ही काय वाईट वाटून घेऊ नका.
सगळेच गळे तुझे तुझे चांगले झाले उलट.
काय बी लावतात त्याच्यानं कळते केस.
मला डॉक्टर पण म्हणतात तुम्ही केसच लय व्यवस्थित
ते बघा तिकडे, ते बघा आमच्या सासूबाई काम करतात.
काय एवढी झाली
बघा इथं वेणी बघा ही काय झाली, काय ह्याच्यात काहीच नाही राहिलं.
का नाही?
केस कापून असं केलं हिनं सगळं केस
बोल बाबा, किती
आता कापून आले मध्ये
किती पातळ झाले.
काढ मागे गेली आता तिनं काढून जमली बघ.
लय पातळ झाले तर काहीच नाही केसामध्ये.
काय
काय चोटी झाली माझी, छोटी छोटी.
लोक नाव ठेवायचंच काम पडायला.
हम्म. तुला लावायचं का तेल आता नवरत्न?
नाही बाई. लावलं.
मला माझ्या केसाचा फोटो काढायचा.
केसाचा फोटो डायरेक्ट
बघ आता. केस केस तू कधी फोटो काढतो बघ, माझ्या केसांचा कुठे घेते.
बघ की आता.
मग आज गोळ्या नाही त्या का मला?
माऊ उद्या राहा ग.
हा ए माऊ होय हा
गोळ्या नाही त्या काय?
उद्या राहा ना.
नाही काय पुन्हा एक कधी तर राह नाही का का नाही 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 दादाचं कागद द्यायचं ती ते नाही सह्या करायच्या त्या सह्यामुळे ते
राहा उद्या, राहा उद्या एक दिवस. काय व्हायला तुला? काय नाही होत, राहा. कसं आहे, कधी करायचं तुला?
त्या बजाच्या काय शंभर शंभरचं पर
परवा दिवशी उद्याच्या अलकाच्या तुम्ही एकच दिवस राहणार आहे.
हा, साया कधी करायचं सांग ना मला.
उद्याचा मुक्काम अलकाच्यात आहे. परवा दिवशी का उद्या
परवा
परवा दिवशी
दिवशी दिवस अलकाच्यात राहायचा आहे
करायचं का?
एकोणतीस तारखेला.
आणि लगेच तिकडे जायचं आहे. हा का? हा
ते सयाजण एक
जाऊ दे. जत्रा कधी आहे? जत्रा कधी आहे गावाकडे?
जत्रा सांगते तुला लगेच.
एक मेला एक
एक मे ला
किती?
मेला.
एक मे.
मे मध्ये आहे?
हा मग ये की मग.
हा, मग जाणार मी.
हा, या.
येते की मी, सगळे येते ना तेव्हा.
पोळ्या जा जा.
हा
येते मी जत्रेला.
पोळ्या खाऊन जमली नाही. काय करायला
जत्रेला जायचं, जत्रेला गावाकड. मोठ्या भाऊच्या.
काय जत्रा झाली की सकाळ उठून डल्या डुल्या चारायच्या.
बकर कापायचं.
हा, मटणच खायचं डायरेक्ट का?
बकरच कापायचं
एकदा अक्षदा पडला तेवढ्या दिवस का बसायचं झाला.
आपण बकर आपण बकरच कापायचं.
ब- कुस्ती दिवशीपासून परत चालू होतोय.
काय
हटकुट हटकुट आणायला.
मी बी येते भाऊजी, मी बी येते पिल्ले.
हा? हो हो हो.
हा, खरंच मम्मी जावा.
आमच्या गावच्या यात्रेला, आमच्या गावच्या
तुमचा पैसा खर्च करायचा तुम्ही जावा मम्मी.
काय मम्मी,
यात्रेला या खास फुल चिंचोलीच्या
तू जावा.
बघा हो काका, तू तुझे पैसे खर्च करायचे मग तुझं तुझं यायला.
हा?
बघा आता, बघा बरं.
तू आलाय का?
फुल चिंचोली गावच्या यात्रेसाठी सगळेजण या प्रक्षाळे परिवार तुम्हाला आमंत्रित करत आहेत.
होय.
हा बघा
हे गायकवाड तारापूरचे आहेत, यांनी तारापूरच्या जत्रेला बोलवा.
ते आम्ही तारापूरचे नाही.
आजची जत्रा म्हणून जात
हो, दोघं पण काकाच, हो दोघंही काकाच ते गाव आहे
हा, दहा तारखेला यात्रा आहे का तारापूरची?
तारापूर पंढरपूर.
तारापूरच्या अगोदर असते मला वाटतंय.
नाही ग, मला पहिलं होतं हे पडलंय ना.
आवा यायच्या दहा तारखेला आहे म्हणते रुपये चालली की.
तेव्हापासून असंच होतं. ते इकडं असं गाठ गाठ गाठ
कोण?
आवा, ती तारापूर कुठली जत्रा आहे ती?
आली. रुपये चालली की जत्रेला तारापूर.
दहा तारखेला कुठली?
तारापूरची अगोदर होती.
हा?
जाळीची
अगं परवा यायचा अजून शिमगा यायचा तर जत्रा कशी आली? पावती बाय मग हाय म्हणलं.
ऐकून घे, चिं- चिंचोलीची यात्रा जी आहे ना त्याच्या अगोदर अं, नऊ दिवस अगोदर तारापूरची यात्रा असते, नंतर
दादा,
आता ही रुपये कशी काय चालली मग?
चिंचोलीची असते.
ओ दादा,
त्या अगोदर कशाला चालली म्हणतो?
तू माझ्या जत्रा आहे म्हणून चालली की आता बाया
तुमचा व्हिडिओ काढायला लागले त्यांनी
होय.
म्हणतोय
आजोबा.
जत्रा आहे म्हणून. अगं ते माळ ते एक दोंडा बाया पडला त्याच्यामुळे इकडे घेतला
चांगले तुझे दाट आहेत बघ केस.
मला मला लय
अगं धोंडा पडतो त्याचा धोंडा पडतोय शिमगा होतोय.
दोन
नाही सगळं केस.
अजून शिमगा पडला नाही. असं केलं
भयाकडे म्हणलं आता जत्रा आहे म्हणून
म्हणे तू बरं केलं बाय.
तुम्ही मटणाची जत्रा आहे.
नाही हो. तुम्ही बटाटा काय
आपली जत्रा पौर्णिमेला असते छेडाबाई, चैती पौर्णिमेला आपली असते या.
हा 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 बरं वाटत नाही.
आणि आपल्या झाल्यावर तिथून नऊ दिवसानं अं, चिंचोलीची असते
हा काय हो तुम्ही
काय लावतं केसाला?
जत्रा.
काय लावता हो केसाला?
हम्म.
म्हणलं काय नाही.
हा
मला तेल होतं लय झालं वाटतं.
हा हा.
नाही हो, केस तुमचे काळे आहेत ना, मेहंदी लावता का?
हा
म्हणलं नाही, तसलं काय लावत.
हा.
बायकोला म्हणते,
नवरत्न लावू नको, ह्याच्याने पांढरे होते केस.
बायकोला म्हणते अशी केसाची व्यवस्था ठेवावी लागते. बायको डॉक्टर नाही त्याची, आणि ते अशी व्यवस्था ठेवावी लागते केसाची बघा.
हा.
आणि आताच्या बायची नुसती पांढरे पांढरे केस राहते म्हणते.
तेल लावायला पाहिजे. हा.
ते याच्यावर असतंय, जीवर असतंय ते.
काय जीवावर असतं? माझे केस पांढरे झाले नवरत्न तेल झाले मग.
गाडी तयार केलं का?
नवरत्न तेलाने पांढरेच होते म्हणून म्हणायला लागले तुला लावू नको तर तूच लावायचं.
डोकं दुखतंय म्हणून ओढतंय ना.
ह्याच्याने पांढरे होतात ना केस नवरत्न.
चला.